जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटी लागी, अशी भावना उराशी बाळगत लाखो वारकरी आता पंढरीच्या दिशेने रवाना झालेत. पण माऊली, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात एक काळ असाही होता जेव्हा आठशे वर्षांपासून सुरू असलेली ज्ञानेश्वर महाराजांच्या वारीची प्रथा बंद पडणार होती. पण कोणा एका संतानं किंवा वारकऱ्याने नाही, तर एका सैनिकाने पुढाकार घेत ही वारीची परंपरा पुन्हा सुरू केली. पण तरीही महाराष्ट्राच्या इतिहासात ज्ञानेश्वर महाराजांची वारीची परंपरा बंद पडण्या इतपत काय घडलं होतं आणि विशेष म्हणजे वारीची परंपरा पुन्हा नव्याने सुरू करणारा तो सैनिक नेमका कोण होता, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हरी माऊली. मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. तर माऊली, तसं पाहायला गेलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासून ते तुकोबारायांच्या काळापर्यंत म्हणजे सुमारे चारशे ते साडेचारशे वर्ष वारीची परंपरा अविरतपणे सुरू होती. तुकोबांच्या वैकुंठवासापासून तर या वारीत चांदीच्या पादुका असलेली पालखी, छत्री, अब्दागिरी आणि सगळा तामझाम सुरू झाला होता. या मधल्या काळात महाराष्ट्रात परकीय आक्रमणं झाली. कित्येक मुघल सरदारांनी वारीवर आक्रमण केलं. महाराष्ट्राची परंपरा असलेली वारी बंद पाडण्याचे कित्येक प्रयत्न झाले, पण तरीही झाडाझुडपातून, डोंगर दऱ्यातून वाटा काढत कित्येक परकीय आक्रमणांना चकवा देत हे वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटायला वारीच्या माध्यमातून जातच राहिले. ही परंपरा अगदी अविरतपणे सुरूच राहिली. अशातच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कार्याची महती सर्वदूर पसरली होती. त्यामुळे मूळचे सातारा जिल्ह्यातले हैबत बाबा आरफळकर हे देखील संत ज्ञानेश्वर महाराजांचे निस्सीम भक्त होते. तेव्हा ते ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याच्या राजदरबारी सरदार होते. पण ज्ञानेश्वर महाराजांवर त्यांची अपार श्रद्धा असल्यानं ते दरवर्षी ग्वाल्हेरहून पंढरपूरला पालखी घेऊन जायचे. मात्र एक वर्षी हैबत बाबा ग्वाल्हेरहून पंढरीच्या वारीला निघालेले असताना रात्रीच्या वेळी त्यांना काही दरोडेखोरांनी घेरलं. त्या दरोडेखोरांनी हैबत बाबांच्या सोबत असलेल्या कित्येक वारकऱ्यांवर हल्ला केला. तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांचा धावा केला. त्यानंतर दरोडेखोर हैबत बाबांना मारण्यासाठी पुढे सरसावले होते. तितक्यात त्या दरोडेखोराला मुलगा झाल्याची बातमी आली आणि दरोडेखोरानं हैबत बाबांना सोडून दिलं. त्या हल्ल्यातून ते बचावले आणि आपला जीव केवळ ज्ञानेश्वर माऊलींमुळेच वाचला म्हणून त्यांनी ग्वाल्हेर सोडलं आणि माऊलींच्या सेवेसाठी आळंदीत येऊन राहू लागले. ते जेव्हा आळंदीत आले होते तेव्हा देहूहून निघालेल्या तुकाराम महाराजांच्या पालखीतच आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ठेवल्या जायच्या आणि मग वारी पंढरीच्या दिशेनं निघायची.
पण त्यानंतर अठराशे तीस मध्ये तुकोबांच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या वंशजांमध्ये वाद सुरू झाला. तेव्हा तुकाराम महाराजांच्या पालखीत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका ठेवायला नकार दिला. तेव्हा वादामुळे त्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत खंड पडेल असंच वाटत होतं. पण तेव्हाही सगळी परिस्थिती बघून हैबत बाबांना ज्ञानेश्वरांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जायचंच होतं. तेव्हा हैबत बाबांनी स्वतः स्वतंत्रपणे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा सुरू केला आणि तेव्हापासून आळंदीहून स्वतंत्रपणे ज्ञानेश्वरांची पालखी पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागली. म्हणूनच आजही जेव्हा जेव्हा आळंदीहून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघते तेव्हा तेव्हा ही परंपरा हैबत बाबांमुळेच अविरतपणे सुरू आहे याची वारकऱ्यांना आठवण होते. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबद्दलची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.